चालू केलाय का?
केला.
हा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसुंदे याला भेट देण्यासाठी जे आपले स्काफचं राज्यस्तरीय ट्रेनिंग घेतलेले आहेत गावडे सर, आता सध्या ते रयत शिक्षण संस्था मोखाडा येथे विज्ञान आणि गणित विषय शिकवण्यासाठी तिथं कार्यरत आहेत. आज ते आपले आता पाटील सर कसे ट्रेनिंगला गेलेले आहेत, तिथं मुख्य प्रशिक्षक म्हणून तिथे जाणार आहेत. ते आपल्या परिचयाचे होते, आपल्याला भेट देण्यासाठी आले, तर त्यांचं आपण सर्वांनी क्लॅपिंग गो करून स्वागत करायचं आहे. एक साथ क्लॅपिंग गो. आणि मी त्यांचं पुष्पगुच्छ घेऊन स्वागत करतो. क्लॅप गो.
मी तुमच्या शाळेमध्ये आलो आणि मी लहान असतानाची माझी शाळा मला आठवली. मी सरांबरोबर आत आलो. सर माझे मित्र आहेत चांगले, आम्ही एकाच रूमच्या शेजारी राहतो. परंतु सर इतक्या लांब राहतात, त्यांचं गाव खूप लांब आहे, म्हणजे दुसऱ्या राज्यातले आहेत. परंतु ते महाराष्ट्रासारख्या आपल्या महाराष्ट्रावर ते प्रेम करतात, आपल्या महाराष्ट्राची मराठी संस्कृती ते शिकतायत. हा सार्थ अभिमान तुम्हा आणि मला त्यांच्या बाबतीमध्ये आहे. मी आत आलो, एक मुलगा लगेच डबा पिशवी घेऊन आला. मी आत आल्यानंतर पाहिलं की तुमचा अतिशय सुंदर परिपाठ होता. तो परिपाठ खरंच शिकण्यासारखा आहे. मी तुमच्यासारखी एवढी छोटी छोटी मुलांच्या इतकी शिस्त, प्रत्येक गोष्ट तुम्ही सांगताय, कधी फळांचे नाव सांगताय, कधी दिशांचे नाव सांगताय, कधी ऋतूंचे नाव सांगताय. तुम्ही परिपाठ चांगला घेतला, तुम्ही राज्यगीत खूप छान बोललात, राष्ट्रीय जे सण आहेत किंवा राष्ट्रगीते हे पण अतिशय सुंदर म्हणता. म्हणजे खरं तर मी तुम्हाला एक सांगतो बाळांनो, सगळ्यात मोठा कोण असेल ना गुरु, ते म्हणजे आपले गुरुजी. मी तिथं शिकवायला गेलो, पण मला माझ्या गुरुजींची आठवण झाली, माझ्या बाईंची आठवण झाली. तुम्हाला सांगू का की मी पण तुमच्यासारखा छोटा शिकलो, परंतु मला शाळेचा लळाच नव्हता. मी शाळेतून घरी पळून जायचो. परंतु माझ्या तोरणे मॅडम आज जगात आहेत नाही आहेत मला माहीत नाही, परंतु मला शाळेचा लळा लावण्यासाठी एका हाताला सर मला धरायचं. पहिली आणि दुसरी माझे हातपाय बांधून झाली, मला हातपाय बांधून शाळेमध्ये नेलं गेलं. मी हे राज्यस्तराच्या ट्रेनिंगला शिक्षकांपुढे बोललो, मी दिल्लीच्या राष्ट्रीय प्रशिक्षणातही हे वाक्य बोललो. त्या शाळेने, त्या मॅडमने, त्या प्राथमिक शिक्षकांनी एवढे संस्कार माझ्यावर केले की आयुष्यभर शाळेमध्ये लावले. म्हणजे ही शाळा आपल्याला खूप काही शिकवते. म्हणून मी एक वाक्य बोललो, शाळा सुटली पाटी फुटली आई मला भूक लागली, शाळेमधून येता येता ठेच लागली ठेच लागली. जेव्हा शाळेचा लळा खूप लागतो, शाळेचा लळा लागल्यानंतर खरं तर या इंटरनेटच्या जगतामध्ये तुम्ही छोटा मोबाईल बघितला, मोठा मोबाईल बघितला, 2G बघितला, 3Gचं कनेक्शन बघितलं, 4Gचं गेलं, 5G गेलं, पण गुरुजींची जागा कोणीच घेऊ शकत नाही. कोरोना काळामध्ये आपल्याला ऑनलाईन ट्रेनिंग आली, परंतु खरे मूल्य संस्कार करणारे गुरुजी आहेत. आणि म्हणून भाकरे सरांसारखं गुरुजी तुम्हाला लाभले आणि त्यांच्यासारखे आदर्श शिक्षक माझे मित्र झाले, हे माझं भाग्य. ते माझ्याकडे घरी आले. मला सेकंदभर मुलांना सरांपुढं मी नाही बोलत, पण मी तुमच्या पुढे बोलतो की मला खरंच भावूक झालं की आमच्या एका सरांनी सांगितलं सरांना घेऊन या. किती रिस्पेक्ट असावा, किती प्रेम असावं आणि किती आपुलकी असावी याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमचे भाकरे सर. आणि त्यांचा परिचय म्हणजे ते जरी प्राथमिक शिक्षक असले तरी आम्ही त्यांच्यातच राहतो. आमच्या प्रत्येक कार्यक्रमात सर असतात. आम्हाला जर वाटलं ना भाकरे सर तुम्ही या, आमच्यातच जेवतात, आमच्यातच राहतात. आमचा जरी कार्यक्रम असला तरी आम्हाला वाटतं आमचा एक माणूस आमच्यातच आहे. असे चांगले शिक्षक तुम्हाला लाभले. खूप मोठी प्रगती करा, खूप मोठे व्हा आणि जगामध्ये सुजान संपन्न नागरिक व्हा. सरांच्या पावलावर पाऊल ठेवा. तुम्ही खूप हुशार आहात आणि खूप उंची गाठा. तुम्ही एका दुर्गम भागात खेड्यामध्ये शिकत आहात, परंतु मला असं वाटायला लागलं की तुम्ही एका पुणे मुंबईच्या शाळेमध्ये शिकत आहात. याच्यासाठी खरं तर ह्या गुरुजींना मी धन्यवाद देतो की अतिशय सुंदर पद्धतीने ह्या सुंदर रूपी चिखलाला तुम्ही एक सुंदर आकार देता आणि सुंदर शिल्प बनवता. आणि म्हणून जो शिके शिकवी जगाला धन्य त्याचा जन्म आहे, ज्ञानज्योत तेवत ठेवा जिथे अज्ञानाचा अंधार आहे. आणि म्हणून अशा या गुरुजींना माझा विनम्र म्हणजे त्यांना मी प्रणाम करतो की अशी पिढी जर त्यांनी घडवली अशा सगळ्यांनी, तर भारत हा सज्जान संपन्न नागरिक बनेल याबद्दल शंका नाही. धन्यवाद.